मित्रांनो नमस्कार. कर्मचाऱ्यांचे थकीत देयके अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या. त्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला सुद्धा तुमच्या एक लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे थकीत देयके अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाकडून दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. सदर परिपत्रकानुसार थकीत पुरवणी देयके ऑनलाईन पद्धतीने काढण्यास शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत वेतन पथक माध्यमिक नाशिक यांच्या दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भाधीन पत्रानुसार परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदरचे परिपत्रक हे श्री पवन जोशी, बिझनेस अनालिस्ट, शालार्थ सिस्टम महा I T Mumbai यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सद्यस्थितीत नियमित वेतन वगळता इतर देयकांचे टॅब शालार्थमध्ये बंद आहे. सदरच्या संदर्भाधीन वेतन पथक माध्यमिक नाशिक यांनी थकीत पुरवणी देयके ऑनलाईन पारित करण्यासाठी शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्या अनुषंगाने लेखा शीर्षक बावीस शून्य वीस चारशे बेचाळीस, दोनशे वीस चारशे अठ्ठ्याहत्तर, दोनशे वीस तेवीस तीनशे एकसष्ट, दोनशे वीस तेवीस तीनशे एकोणसत्तर, दोनशे वीस एकवीस नऊशे अठ्ठेचाळीस या लेखा शीर्षकाची पुरवणी देयके ऑनलाईन पारित करण्यासाठी शालार्थमध्ये तात्काळ टॅब उपलब्ध करून देण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बावीस शून्य वीस चारशे बेचाळीस व बावीस शून्य वीस चारशे अठ्ठ्याहत्तरची वैद्यकीय देयके ऑनलाईन पारित करण्यासाठी शालार्थमध्ये तात्काळ टॅब उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे थकीत देयके ही बाब सेवा हमी कायद्याअंतर्गत येत असल्याने प्रस्तुत प्रकरणे तात्काळ टॅब उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तरी सदरहू टॅब सद्यस्थितीत दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती करण्यात आलेली आहे. याबाबत शिक्षण संचालनालय मुंबई माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्यामार्फत दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.